श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, मंगळवारी वीस तारखेला आहे जया एकादशी. तर ही जी एकादशी आहे माघ महिन्यातली एकादशी असल्यामुळे अतिशय महत्त्वाची एकादशी मानली जाते. आता प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात, एक कृष्ण पक्षामध्ये असते आणि एक शुक्ल पक्षामध्ये असते. काही लोक हे दोन्ही एकादशीचं व्रत करत असतात तर काही फक्त एकाच एकादशीचं व्रत करत असतात. आता वर्षातले ह्या चोवीस एकादशींचं व्रत केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व पापांपासून दुःखांपासून आपल्याला सुटका मिळत असते. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती विशेष कृपा होत असते. तर या जया एकादशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरावरती असणारी करणी बाधा, आजारपण, कर्ज, त्यानंतर शत्रुबाधा, जे काही दोष आपल्या घरामध्ये आहे तर ते दोष दूर होण्यासाठी मदत होईल. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. त्याचबरोबर बघा, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, तर तो पैसा टिकण्यासाठी सुद्धा मदत होईल. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की भगवान विष्णूंचे आराध्य कोण आहेत तर ते भगवान शिवशंकर आहेत आणि भगवान शिवशंकरांचे आराध्य कोण आहेत तर ते भगवान विष्णू आहे. भगवान विष्णूंपर्यंत पोहोचायचं असेल तर भगवान शिवशंकरांची उपासना करायला सुरुवात करा. बघा, भगवान विष्णूंपर्यंत, भगवान श्रीकृष्णांपर्यंत तुम्ही खूप लवकर पोहोचाल. त्यांचा कृपा आशीर्वाद, त्यांचा वरद हस्त आपल्या डोक्यावरती नेहमी राहील. तर त्यासाठीच एक उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जया एकादशीच्या दिवशी तुम्ही करू शकता. आता तुमच्या घरामध्ये सुतक, पिरियड्स वगैरे असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला आता हा उपाय करायचाच आहे. मग कोणत्या कधी करायचा तर प्रत्येक महिन्यात जी एकादशी येत असते ना, कोणत्याही एकादशीला तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. अतिशय साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे. यामुळे घरामध्ये जे पैसे येतात ना तर ते टिकेल. म्हणजेच काय, घरामध्ये आजार पण येतात आणि त्यामध्ये आपले पैसे खरू खर्च होऊन जातात. घरामध्ये सतत अडचणी येत असतात, सतत दुःख येत असतात आणि त्यामध्येच आपले पैसे खर्च होऊन जात असतात. आणि महिना संपायच्या वेळेस अशी आपली अवस्था असते ना की कोणाकडे तरी आपल्याला उसने उधार पैसे मागावे लागत असतात. तर त्यासाठीच हे जे वातावरण आहे आपल्या जीवनातलं तर ते बदलावं. आपल्या घरामध्ये जो पैसे येतात ना तर तो आपण स्वतःसाठी खर्च करून थोडीशी शिल्लक राहावी आणि घरातला पैसा बाहेर जाऊ नये. लक्ष्मी माता ह्या खूप चंचल असतात. लक्ष्मी मातेला बघा, आज आपल्याकडे आहे तर उद्या दुसरीकडे आहे, तर त्यामुळे त्यांना स्थिर ठेवण्यासाठी काही उपाय करणंसुद्धा गरजेचं असतं.
तुम्ही म्हणाल की आपण फक्त उपाय केले आणि कामधंदा काही केला नाही तर पैसे आपल्याकडे येईल का, असं मी अजिबात म्हणणार नाही. आपण हे उपाय कशासाठी करत असतो तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर तुम्हाला हे जे एक बेलाचं पान आहे ना तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. किती बेलाची पानं तुम्हाला लागणार आहेत तर बरोबर सात बेलाची पानं तुम्हाला घेऊन यायची आहेत. आता बेलाची पानं शक्यतो तुम्ही बघाल ना तर ते किडलेले वगैरे असे असतात, तर त्यामुळे तुम्हाला ते अगदी व्यवस्थितपणे सात बेलाची पानं तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. सात बेलाची पानं घरी आणल्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. तांब्या जो तुम्ही घेणार तो तांब्याचाच तांब्या तुम्हाला घ्यायचा आहे आणि ह्या एक तांब्याभर पाण्यामध्ये तुम्हाला हे जी सात बेलाची पानं आहेत ना तर ते तुम्हाला त्यामध्ये बुडवायचे आहे, त्यामध्येच ठेवायचे आहे. त्यानंतर हा जो तांब्या आहे पूर्ण घरातून आपल्याला एकादशीच्या दिवशी फिरवायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे जया एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला चार नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. पूर्ण घरातून तांब्या फिरवल्यानंतर तुम्हाला तो जो तांब्या आहे घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे, लगेच भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला आपल्या भगवान शिवशंकरांच्या मंदिराच्या बाहेर जे नंदी बसलेले असतात ना तर तुम्हाला काय करायचं आहे, जे तांब्याभर पाणी आहे तर त्या नंदीच्या पायावरती टाकायचं आहे आणि त्या तांब्यातली जी बेलपत्र आहेत ना नंदीच्या पायावरती तुम्हाला पाणी टाकल्यानंतर तिथे तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती नंदीश्वर भगवानांना सांगायची आहे. भगवान नंदी हे भगवान शिवशंकरांचे द्वारपाल असतात. आम्ही आपल्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा जर आपल्याला भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचवायची जर असेल तर नंदीश्वरांपर्यंत जर आपली इच्छा पोचली तर ती आपोआपच भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचत असते. आता तांब्याभर पाणी त्यांच्या पायावरती अर्पण केल्यानंतर कोणत्या पायावरती अर्पण करायचं तर एक पाय जो भगवान शिव नंदीश्वरांचा वरती असतो बघा तर त्या पायावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि जी सात बेलाची पानं आहेत ना तर त्या तांब्यातून काढायची आणि ती भगवान शिवशंकरांचे जे लिंग असतं तर त्यावरती तुम्हाला त्यांच्या पिंडीवरती तुम्हाला ती पानं अर्पण करायची आहे. आणि घरामध्ये जो पैसा येतो तो पैसा स्थिर राहावा, घरामध्ये येणारं जे काही आजारपण आहे, कर्ज आहे, दुःख आहेत, अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर व्हाव्यात अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा एकादशीच्या दिवशी उपाय करायचा आहे. आणि तिथे बसूनच तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करायचा आहे, एकशे आठ वेळेस करा. आणि त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्र आहे जो ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदना मृत्युमोक्षय मामृतात या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळेस पठण करायचं आहे. या दोन सेवा तिथे तुम्हाला रुजू करायच्या आहेत. करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप खूप फायदा होईल. घरातलं जे काही दुःख, संकटे, आजारपण जे काही आहेत ना तर ते दूर होईल आणि त्याचबरोबर घरातलं दारिद्र्यसुद्धा दूर होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.